तर आपण बघत आहोत बुवाजी पाटील खेमनर यांचा रोखठोक मुलाखत भाग दुसरा. तर बुवाजी पाटील, मला हाच प्रश्न म्हणजे मनात पडलेला आहे की जयराम ढेरंगे यांनी असं म्हटलं की कारखान्यामध्ये साकूर पठार भागातून दोन्हीही संचालक जे दिले ते धनगर समाजाला दिले बाळासाहेब थोरातांनी, पण मग मराठा समाजाला एकही दिलं नाही. याच्यावर तुम्हाला काय काय शंका वाटते?
सर्वप्रथम तर मी सांगू शकतो की इलेक्शन कोणतंही असो, तो जिल्हा परिषद असो, कारखाना असो, कोणताही इलेक्शन असलं तर त्यामध्ये त्या व्यक्तीला त्याचे गुण पाहिले जातात, त्याचं कर्तृत्व पाहिलं जातं. त्याची जात पाहून कोणी उमेदवारी देत नाही, त्याच्या कर्तृत्वावर त्या माणसाला त्याची उमेदवारी दिली जाते. आणि जरी त्यांना असं म्हणायचं असेल का या ठिकाणी साकूर गटामध्ये दोन दोन उमेदवार तुम्ही धनगर समाजाचे दिले, तर माझं असं मत आहे, संपूर्ण कारखान्याचा जर विचार केला तर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ तर मराठ्याचंच आहे ना, कारखान्याचा चेअरमन मराठ्याचाच आहे. मग तुम्हाला असं म्हणायचं आहे का का मग हे संचालक खालचे संचालक मंडळ तुम्ही याचं धनगर समाजाचं दिलं ना, तर तुमचे सगळे संचालक मंडळ आहे ना तुम्ही धनगर मराठा समाजाचं द्या आणि करा चेअरमन धनगर समाजाचा, काय अडचण आहे? अरे नेतृत्वच तुमचा, जो तुम्ही ज्याला मानताय तो जर तुमचं करतोय तर तुम्ही कशासाठी या जातीचा मध्ये बागुल बोवा आणताय, कशासाठी जातीचा उल्लेख करताय तुम्ही? म्हणजे तुम्हाला दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचं आहे. आम्ही राजकारण करीत असताना आम्ही नाही असा कधी विचार केला हा मराठी समाजाचा आहे, हा ब्राह्मण समाजाचा आहे, हा कोळी समाजाचा आहे, हा धनगर समाजाचा आहे, हा वंजारी समाजाचा आहे, आम्हाला असं वाटतच नाही. जो तो त्याच्या त्याच्या कर्तृत्वाने पुढे जातो आणि त्या कर्तृत्वाला त्याला सलाम केला पाहिजे. तर तुला विचारलं नाही फक्त नेतृत्वाने, म्हणजे काही त्याच्यात जात आडवी येते का? तू त्या याच्याकडे तू त्या पात्रतेचा नाही याचा अर्थ असा सरळ होतो, तुझं नेतृत्वच तुला विचारत नाही.
नाही, मग हा जो वाद आहे, हा वाद नेमकी जिल्हा परिषदेची निवडणूक तोंडावर आली याच्यासाठी तर नाही हा वाद अंतर्गत चालू केला गेला?
हे पहिल्यापासून काँग्रेस पक्षाची नीती आहे. का आता त्यांना कळलेलं आहे का साकूर गटामध्ये काहीही केलं तर साकूर गटामधून आपण निवडून येत नाही. मग काय करायचं? मग त्यांचाच आमच्या समाजाचा एक नेता आहे इथं, तो कोणीतरी बगल बच्चा कोणीतरी हे करतो, पुढं करून देतो, त्यालाच पुढं करून द्यायचं, त्याला एक समाजाबद्दल बोलायला लावायचं आणि दुसऱ्यांना म्हणायचं मग आपण ओबीसी एकच पर्व, ओबीसी सर्व, असं नाही चालत. तुम्ही कोणती तरी एक भूमिका घ्या ना. पॉवरफुल नेता आहे तो असं स्वतःला समजतो की मग एखाद्या तुच्छ माणसानं समाजाबद्दल असे अपशब्द वापरले, तर माझं असं मत होतं की ह्या माणसांनी पहिली प्रतिक्रिया द्यायला पाहिजे होती की समाजाबद्दल जर त्यांना
नाही नाही, परंतु पाटील तुम्हाला सांगतो, विषय असा आहे की जयराम ढेरंगे हे बोलतानाच बोलले की शंकर पाटील खेमनर हे एक आदर्श व्यक्तिमत्व.
हो ना, हो ना, तो शंकर पाटलाला आदर्श म्हणतो आणि बाजीराव पाटलाला त्यांच्या घराण्याचे पाय तोडवतो. याचा अर्थ माझ्या मनात शंका आहे का हाच माणूस स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्वतः दुसरा आपल्या बरोबरीनं कोणी येऊच नाही या उद्देशाने हाच माणूस हे विष पेरतो की काय, असं माझ्या मनात संभ्रम निर्माण झालेला आहे. कारण मला समजलेली माहिती अशी आहे की हा जयराम बोलल्यानंतर संध्याकाळी ह्या माणसाने कोणाच्या तरी दुकानामध्ये बोलून घेतली दोघांना बी. इंद्रजितला पण बोलवलं आणि जयरामला पण बोलवलं आणि त्यांच्यात समेट घडून आणला.
कधी?
रात्री. त्याच दिवशी रात्री. आणि मग समेट घडून आणलं, एकमेकाला एकमेकाच्या हाताने चॉकलेट खाऊ घातलं. म्हणजे तुम्ही दुकानामध्ये एकमेकाला चॉकलेट घालायचं आणि इकडं समाजाला एकामेकावर कुरघोड्या करायला लावायचं, एकामेकाचा जीव घ्यायला लावायचं. म्हणजे समाजात वाद कसा निर्माण होईल आणि आपल्याला त्यातून निवडणुकीत कसा फायदा मिळवता येईल, एवढाच उद्देश हा माणसाचा दिसतो.
नाही, आता चॉकलेट खाऊ घातली रात्री तर मग मिटलं, समेट घडून आणला.
हो.
तर मग आज का बरं ओबीसी सर्व एकच पर्व, ओबीसी सर्व आज?
हा सुद्धा त्याचाच प्लॅन आहे. हा त्याला विचारल्याशिवाय हा प्लॅन नाही. त्याच माणसाचा हा प्लॅन आहे की एकीकडे त्या दोघांचा वाद मिटवल्यासारखा दाखवायचा आणि यांना सांगायचं तुम्ही जा साहेबांकडे, आपला दबदबा कसा निर्माण करता येईल. आता आपलं जे इथलचं जे लोकांच्या वरचं प्रभुत्व जरा कमी झालेलं दिसतं ना, तर आपण कसं दबदबा निर्माण करून आपण कसे समाजात हिरो आहे हे दाखवण्यासाठी हा केविलवाना प्रयत्न आहे.
साकूर गटामध्ये आता साकूर गट झेडपीला बहुतेक ओपन खुला प्रवर्ग किंवा ओबीसी प्रवर्ग सुटेल जागा असा एक अंदाज वर्तवला जातो. तर यामध्ये शंकर पाटील खेमनर असेल किंवा ते समोरचे काँग्रेसचे काय वरिष्ठ नेते असतील, यांच्या काय डोक्यात आहे नेमकी का बा विधानसभेला जो आपल्याला दगा फटका झालाय हा होऊ नको म्हणून का हे षडयंत्र?
सर्व तेच पर्याय यांच्याकडे. आम्ही इतके दिवस तुम्हाला सांगतो विरोधामध्ये राहिलो 40 वर्ष. 40 वर्ष आम्ही कित्येक प्रकारचे अन्याय सहन केले, कित्येक प्रकारचे आमच्या खोट्या ॲट्रॉसिटी दाखल झाल्या, सगळ्या गोष्टी झाल्या, पण आम्ही कधी जातीचा आधार घेऊन असं कधी भांडलो नाही. परंतु यांना एकदाच आमच्या अमोल भाऊनी चपराक दिली तर यांना आता जातींचा आधार घ्यायची वेळ आली. म्हणजे हे लोकांनी, सर्वसामान्य लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की आपला वापर होतोय, आपला वापर कुठं कुठं होतोय आणि कुठं नाही होऊन द्यायचा हे आता लोकांनी ठरवण्याची वेळ आहे. आणि लोकांनी ठरवलं पाहिजे की ही जातीचा वापर आपल्या फक्त मतदानासाठी करतात. आपलं इथे एक कलमी कार्यक्रम, आपण कायम सत्तेत राहिलं पाहिजे याच्यासाठी हे आपला वापर करतात. हे आपण सत्तेचं बुजगावून व्हायचं की आपण आता हुशार व्हायचं, आपण एकत्र यायचं, हे समाजाने ठरवलं पाहिजे.
असंही म्हटलं जातंय की महायुतीचा लोकांचा याचा हात आहे याला बोलावण्यासाठी, कारण महायुतीकडे त्याचा जयराम शेठ महायुतीत प्रवेश करतील आणि याला कोणाच तरी महायुतीच्याच लोकांनी बोलायला लावलं असा बी आरोप होतोय.
अजिबात नाही. आमचा जो आमदार आहे अमोलभाऊ खताळ यांच्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आमचे नेते आहेत radhakrushnvikhepatil यांच्यावर सुद्धा आमचा पूर्ण विश्वास आहे. आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे नवीन माणूस कोणताही घ्यायचा नाही. आम्हाला मीटिंगमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही आहे तुमच्या तुमच्यामध्येच इलेक्शन झालं पाहिजे ना, ते आपल्याला नवीन कोणत्याही माणसाला सत्तेमध्ये याच्यामध्ये पक्षामध्ये घ्यायचे नाही. मग ते त्यांचा असा प्रश्नच येऊ शकत नाही. आमच्याकडे त्याला जागाच नाही. अशा टुकार माणसाला कोण घेईल? आणि त्यांनी त्याचं कर्तृत्व काय? त्यांनी ग्रामपंचायत लढवली नाही, त्यांनी सोसायटी लढवली नाही, त्यांनी जिल्हा परिषद लढवली नाही, त्यांनी पंचायत समिती लढवली नाही. ते कोणत्या आधाराने नेत आहे आणि त्याला काय घ्यायचंय पक्षामध्ये? आम्हाला अजिबात घ्यायचे नाही. हे त्यांचंच षडयंत्र आहे, त्यांनीच रचलेलं हे मोठ्या नेत्याचं षडयंत्र आहे आमच्या इथलच्या.
षडयंत्र म्हणजे साकूरमधल्या मोठ्या
साकूर हो. आणि जयराम शेठचं म्हणणं आहे की बाबा धनगर समाजाचे 2 डायरेक्टर केले. अरे बाबा, आमच्या डोक्यामध्ये कधी धनगर व हा किंवा इतर जाती असा कधीच भेदभाव झाला नाही. तुमच्या समाजाची या ठिकाणी मीराताई शेटे जिल्हा परिषद सदस्य झाल्या, सभापती झाल्या.
बुवाजी पाटील, विषय असा आहे की जयराम शेटने असं सांगितलंय की मराठा समाजावर फार मोठा अन्याय झाला राजकीय दृष्ट्या. कसं वाटतं मला नेमकी हे?
नाही नाही, त्यांनी हाच एकदा ह्या मागच्या पंचवार्षिकचा विचार करायचा ना. मागच्या पंचवार्षिकमध्ये मीराताई शेटे याच झेडपी गटातून उमेदवारी केली, उभ्या राहिल्या, निवडून आल्या. नुसत्या निवडूनच आल्या नाही तर त्या सभापती झाल्या. हा दावाच खोटा आहे का इथे मराठी समाजावर अन्याय होतोय. मराठी समाजाला या गटाने भरपूर दिलेला आहे. फक्त माझं जर चुकत नसेल तर 2 पंचवार्षिक फक्त धनगर समाजाचा इथं या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य आहे. बाकी इतर वेळेला इतरच आहेत ना सर्व. कुठं धनगर समाजाला प्रतिनिधित्व मिळालेलं आहे? 2 वेळा मिळालेलं आहे. आणि तुम्हाला तरी तुम्ही असं म्हणू शकता का मराठ्यावर अन्याय होतो? अजिबात नाही, मला तसं वाटत नाही. आता माझं एकच म्हणणं आहे, समाजामध्ये वाद निर्माण करायचा, समाजावर एकामेकाच्या बोकांनी चढवायचा आणि यांना यांची स्वतःची पोळी भाजून घेण्याचा हा केविलवाना प्रयत्न आहे.
केविलवाणा प्रयत्न चाललेला आहे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, समाज बांधवांना माझी विनंती आहे, सर्व धनगर समाज असो, वंजारी समाज असो, मराठा समाज असो, कोणता कोळी समाज असो, ठाकर समाज असो, सर्वांना विनंती आहे. हे आता यांची सत्ता गेल्यामुळं हे पूर्णपणे असे त्यांचे काय, त्यांची अवस्था अशी झालेली आहे की काय करावं काय नाही, काय करावं काय नाही, कोणत्या बिळात जावं कोणत्या बिळात राहावं, अशा परिस्थितीची त्यांची अवस्था झालेली आहे. एकच सत्ता गेलेली फक्त. आम्ही 40 वर्ष सत्तेच्या बाहेर होतो, आम्हाला कधी असं वाटलं नाही कोणत्या बिळात जावं कुठं काय करावं, परंतु यांना एकच सत्ता गेली फक्त आमदारकी, तरी यांची अशी अवस्था झालेली आहे, बेचैन झालेली आहे. म्हणून हे इथून पुढे मला असा शंका आहे माझ्या मनामध्ये की हे जाती जातीत वाद निर्माण करतील, जाती जाती एकामेकावर सोडतील, जाती जातीत एकामेकाचे डोके फोडायला लावतील आणि यांची पोळी भाजून घेतील. म्हणून सर्व समाज बांधवांना, मराठा असो नाही तर धनगर असो, सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, यांच्या भूल थापांना बळी पडू नका आणि आपलं विनाकारण आपलं जे मौल्यवान वेळ आहे ना तो वाया घालू नका. एवढीच माझी दोन्ही समाजांना कळकळीची विनंती आहे.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.